हो,
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हे बघा आपल्या व्यवसायाला भरभरून प्रतिसाद भेटतोय आणि डायरेक्ट आपण आपल्या मसाल्याची फ्रँचायझी समोरच्या माणसाला देतो. या तुम्ही पण व्यवसाय करा, आम्ही पण करतो. डायरेक्ट त्यांना होलसेलमध्ये असं पॅकेट बनवून घरीच आपण पॅकेट बनवून देतो.
काढत होता का?
बघा हे पावशेरचे असतील किंवा अर्धा किलोचे, डायरेक्ट तुमच्या घरपोच मसाला केला जातोय एकदम स्वस्त दरामध्ये. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट नंबर नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास, नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास हा भावड्याचा नंबर आहे.
काढत होता मारुती लागला.
अधिक माहितीसाठी ह्याला फोन करा, हा सगळी माहिती देतोय. तुम्ही सुद्धा मसाला घरी बसल्या विकू शकता आमच्याकडून ऑर्डर करून. आम्ही तुम्हाला कमी रेटमध्ये होलसेल दरामध्ये देऊ. तुम्ही समोर कस्टमरला भरपूर काय तुमच्या आम्ही सांगतो कसा विकायचा तो.
कोणाचं हा
हा, आणि मसाल्याची टेस्ट आणि चव एकदम खतरनाक. तुम्ही तर आतापर्यंत आमच्या इन्स्टा रील वरती बघा तुम्ही किती भारी भारी रिव्ह्यू आले तर की बाबा दादा मसाला छान झाला, आपला मसाला पंजाब, तामिळनाडू, गुजरात, राजस्थान, कर्नाटक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला आहे.
हे लगेच दिसतंय त्यांना.
तर आता आम्ही असा विचार केला की काहीतरी आपण मसाल्याचा व्यवसाय वाढवायचा असेल तर आपण एक एक किलो न विकता की आपण कष्ट आपण जे काही दुकानदार असतील त्यांना विकण्यासाठी कस्टमरला देऊ. जसं की आता साताऱ्यामध्ये जर कुणी आपला मसाला घेतला तर साताऱ्यामध्ये एकच आपण आपली शाखा म्हणजे फ्रँचायझी द्यायची त्यांना की बाबा तुम्ही आईसाहेब नावाची हा काय
किती हळून बोला की दम लागत तुम्हाला.
तिला बोलू थोडं, तू बोल, तू बोल,
बरं तुम्ही बोला, तुम्ही बोला, सांगा आता.
तू बोल, त्याचा दम भरलाय,
तू बोल. ये इथं मसाला
आता मध्ये बोललाच कशाला तुम्ही?
त्याचा दम भरलाय, तू बोल.
मसाल्याची माहिती सांग.
नाही तुम्ही मध्ये बोललाच आता,
हे मसाला कसा द्यायचा आणि काय करायचं ह्याचं सांग.
त्याचा दम भरलाय, तू बोल.
सांगा.
सांग सांग मसाला माहिती बोल की, सांग की.
अहो तुम्हीच बोला, पण किती पटापटा बोलत होत नाही येत मला.
ह्याच हे जर हातात असं हे दाखव असं पुढं सांग, ह्याबद्दल माहिती दे जा.
तू म्हण की जाऊ द्या, तसलं काय सांग नका, मी नुसता मसाला बनवला.
हो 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 बघितलं, हे बघितलं का?
हे पडते बावडे पडते बरं का.
मी
हम्म हम्म
तर आपण काय केलेलं आहे मित्रांनो, हे बघा.
काय म्हणलं पडू
हा
तर पाव किलो, अर्धा किलो, एक किलोची पॅकिंग आहे ना, आणि जे ऑर्डर आलेला ना, हा ऑर्डर केल्यानंतर समजा पुण्यातनं ऑर्डर केला तर त्याचा लेखा पडेल तिथं पोचूच तर आम्हाला लक्ष ठेवायला लागतं आणि कस्टमरला पण त्रास व्हायला लागला की आ, तुमचा मसाला पोचा नाही वगैरे.
हा हा हा
तर आता तुमच्या सेवेसाठी डायरेक्ट तुमच्या गावामध्ये आणि शॉपमध्ये म्हणा किंवा घरगुती
गावा गाव गावामध्ये म्हणण्यापेक्षा तुमचं जे तालुक्याचं ठिकाण असेल, गावाचं ठिकाण असेल, जो पण आपल्या मसाल्याची त्या ठिकाणी फ्रँचायझी घेईल तर त्यांच्या दुकानात आपण मसाला डायरेक्ट पोच करणार आहे आणि तिथल्या आसपासच्या.
आपण काय करतोय, एका गावामध्ये आता चिंचवड गाव आहे, तर चिंचवड गावामध्ये आपण एक जणाला ओनरशिप देतोय.
तूच बोल. हा
तर तिथले काय असेल वाकड, काय रुपेनगर, हे ते निगडी वगैरे, समद पिंपरी, सर्व एरियातले जेवढ्या ऑर्डर येतील तेवढ्या मी तिथं देणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की बाबा नमस्ते, हे आहेत आमचे कुरिअरवाले.
हम्म. नमस्ते नमस्ते. तर हे आहे दादा आमचे कुरिअरवाले, अंजनी कुरिअर सर्व्हिस म्हणून यांची एक सर्व्हिस सेवा आहे. तर दादानी खूप सपोर्ट केला.
आणि कोणाचं जर बारामतीतून कोण बघत असेल, बारामतीतनं जर कोण बघत असेल, कोणाला जर कुरिअर करायचं असेल out of India, all India किंवा ऑल वर्ल्डमध्ये, तर अंजनी कुरिअर सेवा तुमच्यासाठी अवेलेबल आहे.
आणि ह्यांचा मसाला पोचतो पण लवकर तुमचा जातो.
सर तुमचा नंबर सांगा हो.
Eight four eight four nine five zero three six five.
sir मराठीत सांगा की.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी नऊशे पन्नास तीनशे पासष्ट.
हा, तर हा नंबर आहे, तर ह्यांची जलद सेवा आहे. तर आपला जो मसाला सगळ्या यांच्याच कुरिअरद्वारे पोचतो.
हा, आणि कोणाला जर पैसे कमवायचे असले तर छोट्या उद्योगापासून मोठा उद्योग होत असतोय. तर आपला आईसाहेब मसाला हा तुमचं शॉप असू द्या, किराणा दुकान असू द्या किंवा तुमचे बचत गट असू द्या, त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता.
हा ठेवू शकता मसाला. हा
आणि ह्या पाठीमागे जे आम्ही कुरिअर चार्ज देत असतोय ते तुम्हाला फ्री देत असतोय, तर तिथून तुम्ही
हा आणि आपण रेग्युलर कस्टमरला जेवढा पण रेटने देतो त्याच्यापेक्षा पण आपण कमी रेटने देतो. तुम्हाला डिटेल्स सगळ्या कॉल केल्यावरती भेटून जातील.
हो आणि तुम्ही पुढं जास्त प्राईसने विकू शकता.
हो
आम्ही हे होलसेलमध्ये देतोय तो.
हो बरोबर बरोबर.
आणि काय कस्टमरची अशी अडचण होते, आम्हाला टेस्ट बघण्यासाठी पाव किलोचं पॅकेट तुमच्या सेवेसाठी पाव किलो सुद्धा बनवलाय, अर्धा किलो, एक किलो असे वेगवेगळे पॅकिंग बनवलेले आहेत.
अच्छा अच्छा
आणि असा हे स्टिकर आहे बघितला, असा काळा मसाला घरगुती एकदम गावठी रेव एवढे आलेले आहेत की लोक फोटो टाकायला लागले, भाज्या बनवून टाकायला लागले.
ओके ओके हां हां बरोबर. ओके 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 हो हो ओके.
तर हा मसाला चालला पूर्ण चिंचवड, पुणे, शिरूळ, बेबेवाडी, हा ह्या तीन ठिकाणी.
बेबेवाडी हां
तर आतापर्यंत सात नऊ ओनर झालेले आहेत आपले, नाशिक, पंढरपूर, पुण्यातच आहे समजे.
नऊ झालेले आहेत. हां हां नाशिक पण पुणे ना आता इथे घेतलं ना ते दौंडमध्ये, दौंडमध्ये घेतला.
हा, दौंडमध्ये एक, दौंडमध्ये असे नऊ जण आहेत ते.
ओके
तर हा फक्त आता फलटणची ऑर्डर कॅन्सल केली, विचार ह्या दोघांनी आत्ताच पाच किलोची.
होय. हां सांगा, फलटणची ऑर्डर कॅन्सल केली काय नाही?
केली मसालाच नव्हता.
ओके, किती रुपये दिले ह्यांना?
हा त्यांना काय मला काय माहित आता.
<laughs>
आता दुसरी गोष्ट आहे की आता
मसालाच नव्हता, सामानाची तयारी
हां हां हां
कस्टमरला एक ही ऐकू की आपण हे की बाबा आमच्याकडे ही बघ,
हां हां काय आहे नंबर द्यायला असं धर, असं धर.
थांब ना. हा हा हॅलो, हा बोला की.
हां
मी काय म्हणतो, दहा किलो माल एवढा नाही बरं का शिल्लक, कारण की काय झालंय समजा बुक झालेला माल, तुम्हाला मी पाच किलो देतो.
चालतंय. तुम मी काय म्हणतोय, तुमच्याकडे जेवढा असेल तेवढा द्या, काय माझी गडबड नाही.
हा हो हो पाच, हा पाच किलो देतो तुमचं, तयार करतो. पाच किलोचे मला तीन हजार रुपये ते पांडूचा स्कॅनर टाकलाय त्याला पाठवा, कारण पांडूकडे दोन ऑर्डर आल्यात मोठ्या.
हा. बर बर
हा इकडनं आल्या पंढरपूर आणि पुण्यातनं आली.
बर बर बर.
त्याला आता कॉल केला तर मला माल मग शिल्लक राहत नाही, म्हणजे माल शिल्लक नाही आपल्याकडे.
हम्म, हम्म. बरं बरं.
आता फलटणचा पाच किलो कॅन्सल केला.
मा अरे तिले कलानले बावड्या धपकीनं सगळं पडल.
आणि दुसरी गोष्ट असू दे
माग कॉम्प्युटर नाही एकतर काही पंधरा हजारची स्क्रीन आहे बावड्या, तू डायरेक्टला का मसाल्याचे सगळे पैसे त्यातच नाही काय होत, त्याचं डिस्प्लेला प्रॉब्लेम आहे.
नाही काय होत. आणि दुसरी गोष्ट की फलटणची एक कॅन्सल केली आणि एका चिंचवडला दहा किलो पाहिजे होता तर आपण पाचच किलो दिला, माल शिल्लक नाही.
हां हां
हा समजा बुक आहे माल, हा सर घेऊन जाणार आहेत आता.
हां तर आता काय करायचं माहिती आहे का, ही ना ही मित्रांनो रात्रीच हे आपण केलेलं आहे सगळ्या गोष्टी. कालच मसाला बनवणार, रात्रीच पॅक केला, आज चालला पण, आणि आज दुसरा मटेरियल आणला पण, आणि उद्या ती मसाला तयार
केला.
मटेरियल चालू
पण. हा
नीट केला.
आहे की करायला केलाय की
मटेरियल चालू आहे का? ह्या बघा तुम्हाला दाखवतो.
नीट केलाय
केलाय का? ओके. हे बघा, बघा इथं मटेरियल बिटेरियल आणून ठेवलाय. कुठे नीट करून ठेवला का? अय वर चढून कार्यक्रम. अगं माझं बाबू, अगं माझा झिंगा, अगं माझा पुंगा, अगं माझी पापाट, अगं माझी चपाती, अगं माझी फुकारी, अगं माझा शेव चिवडा, अगं माझी गुलाबजामुन बासुंदी. म्वा. कसं खाते, कसं खाते. अय अरे माझा मसुबा.
का हो लेकराला तसं?
हा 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 बर ठीक आहे.
कृष्णाला म्हणतात का कोणाला? कृष्णालाच म्हणतात.
हा, चला.
हे सोडून थोडं
अय, ते सर गेले काय आहेत का? ए सर बावड्या त्यांना चहा करायला सांगते.
हा? अय, आ, चहा करा, पाणी दे इकडे.
चहा घ्या का थोडासा? पाणी दे आणि चहा दे का जरा थोडंसं.
उद्या
बघितलं का मसाला तयार आहे.
उद्या दिवसाचं
हा आता ती काय कधी कुठं न्यायचं आहे, कधी कुठं न्यायचं आहे?
हा हो, आता ते हे करायचं, मिरच्या देठ हे काढायचे अजून.
हम्म बरं मग उद्याच न्यायचं, मग आज नाही होत तर मग उद्या.
उद्याच्याला करायचे, मिरची वाळवायची.
आणि आपला जो कार्यक्रम आहे चोवीस तारखेला गदिमा सभागृहात बारामतीमध्ये, एकदम the folk कलाकार, सगळे कलाकार आता जमा व्हायला लागले. तर आज ते उद्या आमचे दोन ते तीन दिवस अं, एवढी धावपळ होणार आहे ऍक्च्युली होते, आणि दोन तीन दिवसात तर आता कसलाच वेळ भेटणार नाही.
कुरिअरचा माल टाकून आलो मी तुमच्या ऑफिसला, मगाशी टाकला, पोस्टरचा पण टाकला.
ओके तर चला मित्रांनो, अं, जर कार्यक्रमाचं तिकीट बुकिंग करायचं असेल तर त्याचा पण नंबर मी सांगतो, सत्तर वीस एकोणपन्नास शहाऐंशी त्र्याऐंशी हा आहे आपल्या ढोलकीवाल्या आप्पाचा नंबर. त्याकडे तुम्ही फोन करून तिकीट बुक करू शकता शोचं. तर चला आता जायचं आहे आम्हाला, अं, जायचं आहे बाहेर, सगळे कलाकार आले तर हळूहळू. बावड्या ठीक आहे, दे सरांना माल वगैरे. आणि तुमचं काय होतं ते मला चार्जेस सांगा, मागचं पण थोडंसं काय तर राहिलंय.
काय नसतं. आता आपल्याला नक्की काय म्हणणं आहे तुमचं ते?
हां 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 ओके. ए बावड्या जाऊ करा मग.
माझं मी हा हा जमतंय, ठीक आहे.
हां ठीक आहे, चालतंय, चला.
पांडुरंग, जरा फेस वॉश दे ना.
हां चला सर, चला. ओ फेस वॉश आहे ना बघा आपल्या मुस्टॅकचा फेस वॉश तुम्हाला दाखवतो, माझा स्पेशल आवडता मुस्टॅकचा फेस वॉश आहे. तुमची दाढी तोंडावर येते सर.
मुस्कट का
<laughs> दाढी म्हणजे ना तुमचे.
तो ठीक आहे.
हा धरा. हां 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 या या सर, मुस्टॅक फेस वॉश आहे ते.
काय मुस्कटात काय कसलं फेसवॉश आहे?
चला.